म्हणजे आपण एका कदाचित उत्क्रांतीच्या अशा वळणावरती उभे आहोत की इथून ती उत्क्रांती एका फारच वेगळ्या दिशेला जाईल. पण माणसाला पहा तुम्ही, आहार, निद्रा, भय, मैथुन हे जे जनावराचे विकार आहेत ते सगळे माणसाला आहेत. फरक एवढाच आहे की त्या विकारांचं नियंत्रण करण्याची एक बौद्धिक कुवत माणसाला येईल असा मेंदू त्याला दिलेला आहे. परंतु तो मेंदू चुकीनं इतक्या रॅपिडली डेव्हलप झालेला आहे की त्याची उत्क्रांती म्हणताच येत नाही. एखाद्या गळवासारखा तो आलेला आहे. चिंपॅन्झीच्या मेंदूवर एक गळू ठेवून द्यावं आणि त्या गळवाला विचार करण्याची शक्ती द्यावी. त्यामुळे झालंय काय की हा विचार करणारा मेंदू आणि विकार उत्पन्न करणारा मेंदू याच्यामध्ये जे कोऑर्डिनेशन असायला पाहिजे ते पुरेसं झालेलं नाही. ज्ञानानं विचारलेले अनेक प्रश्न आज डार्विनच्या उत्क्रांतीवादाने, डॉकिन्सच्या लिखाणाने, मॉलिक्युलर बायोलॉजीच्या संशोधकांनी, आईन्स्टाईन सारख्या किंवा रिचर्ड हॉकिंग सारख्या माणसांनी जे स्टीफन हॉकिंग सारख्या लोकांनी जी उत्तरं दिलेली आहेत त्या सायन्सेसना आज तत्वज्ञानाच्या डिसिप्लिनमध्ये नेऊन बसवायला पाहिजे.